जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील दुर्गावाडीच्या कोकणकडा येथील सुमारे बाराशे फूट खोल दरीत दोघांचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. जुन्नरचे पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी ही माहिती दिली. जुन्नर पोलीस व रेस्क्यू टीमने हे मृतदेह दरीतून बाहेर काढले. रामचंद्र साहेबराव पारधी वय चाळीस आणि आंबोली तालुका जुन्नर येथील महाविद्यालयीन युवती रुपाली संतोष खुटान या दोघांचे हे मृतदेह असल्याची माहिती जुन्नर पोलिसांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मूळचे दुर्गावाडीचे मात्र नोकरीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात तलाठी म्हणून कार्यरत असलेले पारधी हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते. याबाबतची तक्रार त्यांच्या पत्नीने अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यात दिली होती. रुपाली ही देखील बेपत्ता होती. तिचे अपहरण झाल्याचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यात दो दाखल होता. दुर्गावाडी येथील रिव्हर्स वॉटरफॉलच्या कड्यावरून काही अंतरावर एक पांढऱ्या रंगाची कार काही दिवसांपासून उभी असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. त्यावरून या परिसरात शोध घेतला असता एका कड्याच्या टोकावर पुरुष आणि स्त्रीच्या चपला आढळून आल्या. कोणीतरी कड्याच्या परिसरात पडले असावे या ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीवरून पोलीस तसेच ग्रामस्थांनी शोध घेतला असता कड्याखाली मुलीचा मृतदेह दिसला. त्यामुळे जुन्नर पोलिसांसह जुन्नर रेस्क्यू टीम रविवारी दिनांक बावीस रोजी कोकण कड्यावर पोहोचली. तब्बल दोन ते तीन दिवस तपास करून या दाट धुके आणि पाऊस तसेच अंधारामुळे शोध कार्य करताना करता आले नाही. त्यामुळे रेस्क्यू टीमसह पोलिसांनी सोमवार दिनांक तेवीस सकाळपासून दरीत उतरून पाहिले असता रुपालीचा मृतदेह आढळून आला. त्यापासून काही अंतरावर पारधी यांचा मृतदेह आढळला. जुन्नर रेस्क्यू टीमचे रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण तसेच अन्य सदस्य व जुन्नर पोलीस ठाण्याचे फौजदार रघुनाथ शिंदे, पोलीस कर्मचारी गणेश शिंदे, दादा पावडे व अन्य सहकाऱ्यांनी मृतदेह दरीतून बाहेर काढून ते शवविच्छेदनासाठी जुन्नरच्या शिवछत्रपती ग्रामीण रुग्णालयात पाठवले. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने, ते पाहूयात.
पोलीस पाटील आहेत दीपक पारधी यांचा कॉल आला आम्हाला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की गाड्यावरती एक टाटा पंच कंपनीची गाडी एम एच सोळा डी जी सव्वीस अठ्ठावीस ही गाडी त्या ठिकाणी उभी आहे आणि ती गाडी दोन ते तीन दिवसापासून तिथे उभी असल्यासारखी दिसते. त्यानंतर आम्ही त्या गाडीचे डिटेल्स काढले असता आम्हाला त्याच्यावरती रामचंद्र पारधी नामक जे आहेत त्यांची ती गाडी असल्याचं आम्हाला समजलं. त्यावरून आमच्या पोलीस स्टेशनला पंधरा तारखेला I P C एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आंबोलीमधली एक अल्पवयीन मुलगी मिसिंग झालेली होती. मग तिच्या गुन्ह्याचा तपास करत असताना तिचा सी डी आर वगैरे काढलेला असतो, त्याच्यामध्ये आम्हाला त्यांचे मोबाईल नंबर वगैरे मिळाले. तेव्हा आम्ही गावामध्ये पाटील यांच्याकडे खात्री वगैरे केली असता ते त्यांचेच रिलेटिव्ह असल्याचं आम्हाला समजलं. मग त्यानुसार आम्ही काल या ठिकाणी रेस्क्यू टीमचे मेंबर आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी केली असता आम्हाला एक बॉडी इथून एक एक हजार ते बाराशे फुटावरती एक बॉडी दिसत होती. पण काल संध्याकाळी या ठिकाणी पाऊस आणि धुका असल्यामुळं ते आम्हाला काही रेस्क्यू टीम आणि आम्हाला ती बॉडीवरती काढता आली नाही. त्यानुसार आज रोजी आम्ही पूर्ण प्लॅन करून रेस्क्यू टीमसह या ठिकाणी आलोय आणि रेस्क्यू टीमने पण सकाळीपासून जे आपली जुन्नरची रेस्क्यू टीम आहे त्यामध्ये टोटल दहा ते पंधरा मेंबर्स होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करून खाली उतरून त्या ठिकाणी आजूबाजूला पण सर्चिंग केलं असतं त्या ठिकाणी आपल्याला एकूण दोन बॉडी मिळून आलेले आहेत. आता सध्या एक बॉडी आपण वरती काढलेली आहे आणि तिची ओळख पटलेली आहे. जे आमच्या पोलीस स्टेशनला जी मिसिंग तीनशे त्रेसष्टचा जो गुन्हा दाखल आहे त्यातलीच ती अल्पवयीन मुलगी आहे. आणि आता थोड्या वेळाने एक दुसरी बॉडी आपण वरती काढल्यानंतर त्यांची पण आपल्याला ओळख पटेल. त्यानुसार पुढील काय असेल ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही या ठिकाणी करू. ते जे रामचंद्र तलाठी तलाठी या पदावरती कार्यरत आहेत श्रीगोंदा या ठिकाणी, हा ते त्या ठिकाणाहून पण मिसिंग होते आणि त्यांच्या पत्नीसोबत आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं समजलं की त्यांनी नगरमध्ये त्यांची मिसिंग दाखल केलेली एकोणीस तारखेला.
म्हणजे ते मिसिंग आहे.
आम्ही तिथल्या पोलीस स्टेशनशी पण संपर्क साधला, त्यांच्याकडे यांच्या नावाची मिसिंग पण दाखल आहे. मग त्याची योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांना आम्ही डॉक्युमेंट वगैरे पाठवले.
तुमचा असा अंदाज आहे का रामचंद्र जे आहेत पारधी त्यांचीच ही बॉडी असण्याची शक्यता आहे?
हो, नव्याण्णव टक्के गाडी तर त्यांचीच आहे. या ठिकाणी गाडीचे डिटेल्स मॅच होत आहे, तर शक्यतो ती बॉडी त्यांचीच असावी. काढल्याच्या नंतर गावातले लोक आहेत तिथे, त्यांच्याशी आपण खात्री करून पुढची.
पोलीस साहेब होते, आम्ही होतो, शिंदे साहेब होते. आम्ही सगळं खा सर्च केल्यानंतर आम्हाला एक बॉडी दिसत होती. त्यानंतर आम्ही सर्च आज दुसरी जी सर्च करायची होती पण ते दिसतच नव्हती. म्हणजे जिथं ती पोरगी पडली होती त्याच्या पुढच्या बाजूला अजून दरी आहे, तिथं तिथून दीडशे फूट ते अजून खाली आहे. मग त्यांना सर्च करण्यासाठी आम्हाला काही दिसत नव्हतं. मग आता एक रिकवर करून घेतली आम्ही, एक बॉडी वर काढून काढण्यात यश आलेलं आपल्याला.
आता आमचे दोन जवान या दरीमध्ये आहेत, अ, कपिल कबाडे आणि महेंद्र नवले. तर ते दुसऱ्या बॉडीपाशी आता पोहोचले आहेत. पहिली जी बॉडी जी काढली आम्ही ती अ, तो जो मृतदेह होता तो लेडीजचा होता. तो आता आम्ही अ, स्वइच्छेदनासाठी अ, आपल्या सरकारी हॉस्पिटल जुन्नर या ठिकाणी ॲम्ब्युलन्समधनं पाठवून दिला आहे. तरी आमचे दोन जवान आता खाली कार्यरत आहे. ते आता बॉडीपाशी आहे. आम्ही दुसरं स्ट्रेचर सुद्धा आता वरून सोडून त्यांनाही एक अर्धा तासामध्ये वरती काढणार आहोत.